आहे आपला हा पण पराठा सुंदर. मस्त फुगलाय बघा. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण मुळ्याच्या पाल्याचा पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय टेस्टी आणि हेल्दी असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. बरेचदा काय होतं, मुळ्याचा पाला फेकून दिला जातो, कोणी त्याचा जास्त वापर करत नाही. पण आजचा हा पराठ्याचा प्रकार तुम्ही पाहिला की अगदी निश्चितच तुम्ही सगळेजण मुळ्याच्या पाल्याचा वापर करायला लागाल, फेकून देणार नाही. यापूर्वी आपण मुळ्याच्या पाल्याचे 2 प्रकार भाज्यांचे सुद्धा पाहिलेले आहेत. तुम्ही त्यासुद्धा रेसिपी माझ्या चॅनलला बघू शकता. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, घरात असलेल्या साहित्यामध्येच हा पराठा आपल्याला करायचा आहे. साहित्य पटकन बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण मुळ्याच्या पाल्याचा पराठा करतोय. मुळ्याचा पाला बाजारातून आणल्यावर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे बघा. 1 कप चिरलेला मुळ्याचा पाला आहे. त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाची कणिक घेतलेली आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. कांदा लसूण मसाला 2 टेबलस्पून एवढा घेतलेला आहे. 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर घेतलेली आहे. हिरव्या मिरचीचा आपण इथे वापर करणार नाही आहोत. पाव टीस्पून जिरे पूड आहे, अर्धा टीस्पून धने पूड आहे. दोन्ही पूड भाजून केलेले आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, भरपूर घालायची कोथिंबीर, पदार्थाला स्वाद छान येतो. 2 टेबलस्पून एवढं खाण्याचं तेल घेतलेलं आहे. 1 टीस्पून एवढा ओवा घेतलेला आहे, तो थोडासा हातावर क्रश करून घालायचा. ओव्यामुळे वासही चांगला लागतो आणि ओवा वातहारक पण आहे. 2 टेबलस्पून एवढं हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, कारण काय होतं, रेसिपी करता करता अनुभवातनं ज्या आलेल्या अशा टिप्स असतात विशेष, त्या मी रेसिपी करता करता सहज जाता जाता सांगत असते. त्या तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तरच कळू शकतात. आज आत्ता आपण हे डाळीचं पीठ घालणार आहोत, ही सुद्धा एक टिपच आहे. कुठलाही पराठा खुसखुशीत होण्यासाठी थोडंसं डाळीचं पीठ वापरायचं. म्हणजे अंदाजे जर एवढा 1 कप पीठ असलं गव्हाचं तर 1 टेबलस्पून त्याला आपण डाळीचं पीठ वापरायचं. आज इथे 2 कप पीठ आहे, 2 टेबलस्पून एवढं आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण पहिल्यांदा गोळा मळून घेऊया पराठ्याचा, तो थोडासा मुरवूया आणि लगेचच पराठे करूया.
गव्हाचं पीठ काढून घेऊया बाउलमध्ये. आता हे सगळे मसाले आपण घालून घेऊया. आधी हरभरा डाळीचं पीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. कांदा लसूण मसाला मी इथे याच्यामध्ये 1 टेबलस्पून घालणार आहे आणि थोडासा नंतर वापरासाठी बाजूला ठेवून देते आहे. लाल तिखट पण मी अर्धा टीस्पून यामध्ये घालणार आहे, अर्धा टीस्पून नंतर वापरासाठी ठेवलेला आहे. धने जिरे पूड, ओवा थोडा हातावर क्रश करून घालूया. भरपूर सारी कोथिंबीर घालूया. कोरडं सगळं एकत्र मिक्स करून घेऊ. मुळ्याचा पालाही घालून घेऊया. 2 टीस्पून यातलं तेल मी घालते आहे भिजवताना. थोडं थोडं पाणी घालून आपण पोळीची कणिक भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं तेल आता वरतून लावतेय. बघू शकता आपला गोळा तयार झालाय. घट्ट अगदी भिजवलेला नाहीये आणि खूप पुरणपोळीसारखा सैल पण भिजवलेला नाहीये. आपल्या नेहमीच्या पोळीच्या पद्धतीने आपण जशी कणिक भिजवतो त्याच कन्सिस्टन्सीचा हा आपण गोळा बनवलाय. आता आपण हा एक 10 मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे मसाल्याची चव चांगली मुरेल. आपला गोळा छान मुरलाय बघा. थोडासा हाताला तेल लावते आणि आपण गोळे काढून घेऊया त्यातले पराठ्यासाठी. पराठा थोडा जाड असतो म्हणून गोळा पण थोडासा मोठा घ्यायचा. असे सगळे गोळे करून घेते.
गोळे करून घेतलेत. आपण ज्या आकारात गोळे करू त्याप्रमाणे आपल्या पराठ्याची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते. आता आपण पराठा लाटायला घेऊया. गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये बुडवून आपल्याला पोळीसारखा पराठा लाटायचा आहे. आपण मगाशी कणकेचा गोळा मळताना कांदा लसूण मसाला आणि तिखट आणि थोडंसं मीठ शिल्लक ठेवलं होतं नंतर वापरासाठी, असं तुम्हाला मी सांगितलं होतं. तर आता काय करणार आहे मी, हे तिन्ही गोष्टी एकत्र करणार आहे. पराठा लाटून घेतलाय, त्याच्यावर थोडंसं तेल घालणार आहे. हाताने ते पसरवून घेते सगळीकडे. खूप तेलाचा वापर नाही करायचा. आणि आता हे जे मिश्रण केलंय ते थोडंसं भुरभुरवणार आहे, त्यामुळे आपल्या पराठ्याची चव वाढणार आहे. थोडंसं हाताने पसरवतेय आणि आता आपल्याला त्याच्या अशा घड्या घालायच्या. अर्धी केली पहिल्यांदी आणि नंतर त्याच्यावर अजून एक अर्धी. आणि आता वरून पीठ लावून आपल्याला असं त्रिकोणी आकारातच लाटून घ्यायचं. त्रिकोणी आकारात नको असेल तर अगदी रोजच्या गोल पोळीसारखा लाटलात तरी हरकत नाही. बघू शकता आपला पराठा लाटून तयार झाला आहे. तवा तापायला ठेवला आहे. आता आपण तव्यावर पराठा टाकून घेऊया. मस्त थोडंसं तेल सोडते आहे. तुम्ही या जागेवर तुम्हाला हवं असेल तर बटर, लोणी, साजूक तूप याचाही वापर करू शकता. उलटून घेऊया. या बाजूने पण थोडंसं तेल सोडते.
उलटून घेऊया. वाव, काय छान रंग आलाय बघा आणि वासही मुळ्याचा खूप सुंदर सुटलेला आहे पराठ्याचा. तयार झालाय पराठा, डिशमध्ये काढून घेऊया. मस्त. त्याप्रमाणेच दुसराही पराठा लाटून घेतलाय, तोही भाजून घेऊया छान. घेऊया. वा, सुंदर भाजला गेलाय. मस्त खरपूस भाजला गेलेला आहे आपला हा पण पराठा. सुंदर. मस्त फुगलाय बघा. आपला हेल्दी, टेस्टी, चविष्ट असा मुळ्याच्या पाल्याचा पराठा करून तयार झालाय. काय सुंदर दिसतोय बघा, एकदम टेम्पटिंग झालेला आहे. त्याच्यावर मी थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपामुळे पराठा खाताना खूपच छान टेस्टी लागतो. शिवाय लिंबाचं लोणचं, लोणचं म्हणजे सॉससारखं केलेलं आहे, गोड लिंबाचं लोणचं, ते पण दिलेलं आहे. त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. या पद्धतीने तुम्ही मुळ्याच्या पाल्याचा पराठा करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. अशा पद्धतीचा मुळ्याचा पराठा केला की तुम्ही नक्कीच कधीच मुळ्याचा पाला फेकून देणार नाही. आजचा माझा मुळ्याच्या पाल्याच्या पराठ्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुळा खाणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फार उपयोगी आहे, कारण मुळा एक तर वातहारक आहे आणि किडनीचे प्रॉब्लेम्स ज्यांना असतात त्यांना मुळा खाण्याचा खूप चांगला उपयोग होतो. त्यामुळे तुम्ही निश्चितच आपल्या आहारामध्ये मुळा ठेवू शकता. नुसता मुळा खाता येत नाही, आवडत नाही तर अशा पद्धतीने पराठे करून तुम्ही सगळ्यांना देऊ शकता. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.